आजनीवासी स्मशानभूमीपासून वंचित. कुठल्याही गावामध्ये जा, तिथे नदी किंवा तलावाच्या कडेला एक तरी स्मशानभूमी असतेच. अनेक गावं अशी आहेत जिथे अद्याप पाण्याची किंवा विजेची सोय पोहोचली नाही, परंतु तिथे स्मशानभूमी मात्र आहे. कारण माणसाच्या मृत्यूनंतर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार हे स्मशानभूमीतच केले जाते. मात्र महाराष्ट्रामध्ये असं एक गाव आहे जिथे स्मशानभूमीच नाही. आजनी असं या गावाचं नाव असून सुरुवातीपासूनच या गावात एकही स्मशानभूमी नाही. त्यामुळे या गावात कुणाचं निधन झाल्यास काशीनाथ मंगलू शेंडे यांच्या शेतात नाल्याच्या किनारी त्यांचे अंतिम संस्कार केले जाते. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी हीच परिस्थिती आहे. रामटेक तालुक्यातील आजनी हे गाव रामटेकपासून केवळ दहा किलोमीटर अंतरावर आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या गावामध्ये स्मशानभूमीच नाही. त्यामुळे गावातील मृत व्यक्तींच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करायचे असल्यास गावकऱ्यांना गावापासून दूर दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या काशीनाथ मंगलू शेंडे यांच्या शेतात नाल्याकाठी जाऊन अंत्यसंस्कार करावे लागतात. असं म्हणतात की एखाद्याला जिवंतपणी कितीही कठीण प्रवासा प्रवास करावा लागला असले तरी मृत्यूनंतर त्याचा प्रवास सुरळीत व्हायला हवा. मात्र आजनीवासियांच्या नशिबी मृत्यूनंतरचा प्रवासही काहीसा कठीण असल्याचंच म्हणावं लागेल. स्मशानभूमी नसल्यामुळे होणाऱ्या गैरसोयीबद्दल गावकऱ्यांनी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. स्वर्गीय काशीनाथ मंगलू शेंडे हे आता हयात नाही, परंतु त्यांचे वारसदार मौजा आजनी येथील पह नंबर एकोणचाळीस, सर्वे क्रमांक एकशे एकोणचाळीस, आराजी शून्य पॉईंट एक नऊ आर जमा शून्य पॉईंट दोन पाच हक्क वर्ग एक ही शेतजमीन शासकीय दराप्रमाणे मोबदला मिळाल्यास ग्रामपंचायत कार्यालय आजनी येथे स्मशानभूमी व सौंदर्यीकरण करिता देण्यास तयार आहे. परंतु ग्रामपंचायतीचे उत्पन्न हे घर कर व पाणीकर यावरच अवलंबून असल्याने त्यांना ही जागा घेणे शक्य नाही. करिता सरपंच मनोज लिल्हारेसह ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची ही जागा ग्रामपंचायतीला मिळावी करिता शासनाकडे धडपड सुरू आहे. वेळोवेळी ग्रामपंचायतीने शासनाकडे पाठपुरावा केला, परंतु अजूनपर्यंत आजनीवासियांना स्मशानभूमीसाठी जागा मिळालेली नाही. देशात लोकशाही येऊन इतकी वर्ष झाली तरीही आम्हाला अंत्यसंस्कारासाठी हक्काची जमीन जागा स्मशानभूमी मिळत नाही, ही शासनासाठी खूप लाजीरवाणी गोष्ट आहे, अशा शब्दात येथील ग्रामस्थांनी आपला संताप व्यक्त केलाय. ग्रामपंचायतीने प्रशासनाकडे यावेळी वेळोवेळी पाठपुरावा देखील केला, मात्र शासन दरबारी आमच्या मागणीला काहीच किंमत नसल्याचं दिसतंय. ग्रामस्थ शेतात किंवा नदीच्या कडेला मृत व्यक्तींचा अंत्यसंस्कार करतात. गावाला स्मशानभूमी न देणे हा एक प्रकारे त्या पार्थिवाचा अपमान होत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.